प्रवृत्ती, माणसाची प्रवृत्ती, जे काही त्याला रोज लागतं ते जास्तीत जास्त स्वस्त कसं मिळेल आणि मग महिन्याचा खर्च कसा आटोक्यात येईल याच्याकडं लक्ष देत जगणं हेच सुरू असतं. एक अतिशय या विचारांच्या बाबत चांगलं लिखाण वाचनात आलं. यातला मी म्हणजे तो लेखक आहे, अनामिक लेखक आहे, पण विचार कुठेतरी जुळतात माझ्या विचारांशी, म्हणून त्याच्या गौरवार्थ हा व्हिडिओ बनवतोय. तो लेखक म्हणतो की मला एका मित्राने विचारलं, अरे तू बाजारात जातोस आणि काहीही न विचारता भाजीपाला, किराणा तुला हवं तेवढं घेतो आणि झालेलं बिल देऊन निघून येतोस, का बरं तू चौकशी करत नाहीस? भाजी आणताना टोमॅटो कसे दिले, कांदे कसे दिले, वांगी कशी दिली, असं तू का बरं विचारत नाहीस? असा एका मित्राने त्याचा स्वभाव बघून प्रश्न केला. तो आपला गालातल्या गालात हसला आणि बोलला, अरे ही वांगी, टोमॅटो, मेथी, शेपू तुम्हाला लागणारी भाजी विकणारी जी मंडळी असतात ना, अरे ही काही महाल बांधण्यासाठी हा धंदा करत नाहीत रे. त्यांची रोजची जगण्याची लढाई थोडीशी सोपी व्हावी म्हणून ते असं कुठे ना कुठे मार्केटमध्ये बसतील, फिरत फिरत काही सोसायट्यांमध्ये जाऊन भाजी विकतील. पण त्यांचं स्वप्न काही खूप मोठा बंगला बांधणं, खूप मोठी बारा चौदा लाखाची कार घेऊन फिरणं याच्यासाठी त्यांनी धंदा थाटलेला नसतो. अरे त्यांचं जगणंच त्यावर अवलंबून असतं. मग आपल्याकडून जर त्यांना एक दोन पाच रुपये मिळणार असतील तर त्याच्यामध्ये घासाघीस करण्यात कोणतं शहाणपण आहे? आपण नाहीतरी कितीतरी पैसे फुकट घालवतो ना. आता उदाहरणच तुला द्यायचं झालं तर सांग, आपण चार पाच मित्र, छानपैकी रिमझिम पाऊस पडलाय आणि थांबलाय, वातावरणात थोडासा असा गारवा निर्माण झालाय आणि आपण चाललोय फिरायला, छानपैकी टू व्हीलरवर आहोत किंवा कारमध्ये आहोत, काहीही गृहीत धर, आणि रस्त्याने जाताना आपल्याला एक मस्तपैकी भजी विकणाऱ्याचा गाडा दिसतो, आपण तिथे जातो किंवा छोटंसं कॅन्टीन दिसतं. वातावरणाच्या अनुसार सर्वांचं एकमत होतं की गरमागरम आपण खेकडा भजी खाऊयात. एक मित्र कुतूहलाने पाहतो, खेकडा भजी तीस रुपयाला प्लेट, तरीसुद्धा आपण काही कचरत नाही. किती असतो रे त्या एक प्लेट तीस रुपयाच्या प्लेटमध्ये कांदा किती असतो? जास्तीत जास्त एक मोठा धरला कांदा तर अर्धा कांदा एका प्लेटला पुरतो. म्हणजे अर्ध्या कांदा भजीसाठी तुम्ही तीस रुपये द्यायला तयार असता, पण हाच कांदा वीस रुपये किलोच्या ऐवजी तीस रुपये झाला की तुम्ही पाडून मागायला लागता. तुम्हाला किलोभर कांदा तीस रुपयात नको असतो, पण एक प्लेट भजीला माणूस तीस रुपये द्यायला तयार होतो. हे जे काही चालतं ना, याच्या मी विरुद्ध आहे, असं तो लेखक म्हणतो. टोमॅटो उगवण्यासाठी, वांगी उगवण्यासाठी, अरे तो बी बियाणं पेरतो, त्या मातीला पाणी देतो, त्या मातीला खत देतो, कीटकनाशकं मारतो त्याच्यावरती, काही किडे मुंगे लागून त्याचं पीक उद्ध्वस्त होऊ नये म्हणून तो काळजी घेतो. अरे रात्रंदिवस तो ते बीज जमिनीत रोवल्यापासून तिला अंकुर फुटल्यानंतर ती रोपं मोठी होऊन त्यालाही फळं लागेपर्यंत, टोमॅटो लागेपर्यंत, वांगी लागेपर्यंत त्याचा वेटिंग पिरियड किती आहे रे? त्या वेटिंग पिरियडमध्ये त्याच्या मनाची होणारी घालमेल, त्याची काही किंमत नाही रे. ती आपल्या खिजगणतीत नसते ती किंमत. त्याच्या मनाला लागत असलेली हुरहुर, त्याच्या मनात असलेली काळजी की पीक नक्की आपण जेवढं काही अपेक्षित धरलं आहे तेवढं येईल का नाही, बरं आलंच तर त्याला बाजारात भाव मिळेल की नाही, बाजारात भाव मिळाला तर आपल्या घरातली कच्ची बच्ची त्यांचे कपडे घ्यायचेत, त्यांच्या शिक्षणाचा काही खर्च आहे पुढे वाढवून ठेवलेला, तो सगळा या पिकातनं भागेल की नाही, का परत कर्जबाजारी व्हावं लागेल. अशा अनेक विवंचनांमध्ये तो शेतकरी अडकलेला असतो. आणि तुम्ही आम्ही बाजारात गेल्यावर त्या शेतकऱ्याला आधी त्या व्यापाऱ्यांनी लुबाडलेलं असतं. म्हणजे दहा रुपये किलो टोमॅटो असतील तर त्या शेतकऱ्याकडनं त्या व्यापाऱ्यांनी पाच रुपये किलोने घेतलेले असतात. काहीही न करता तो व्यापारी फक्त माल ठेवण्यासाठी त्याची जागा आहे, दुकान आहे म्हणून तो पाच रुपये कमवतो किलो मागं, काहीही न करता. मग अशा वेळेस जेव्हा एखादा शेतकरी असं कुठे विकायला बसतो तेव्हा घासाघीस करणे योग्य आहे का रे? मिळू द्या ना त्याला. त्याला या मोसममध्ये थोडेसे त्याच्या अपेक्षेप्रमाणे पैसे मिळाले तर कुठे बिघडतं? त्याच्या झोपडीतसुद्धा एखादा चांगला दिवा लागेल, त्यालासुद्धा बल्बच्या प्रकाशामध्ये जी पोरं अभ्यास करतायत त्याची, त्यालासुद्धा ट्यूबलाईट घेता येईल.
अरे कुठे फरक पडतो? तुम्हाला देवाने इतकं भरभरून दिल्यानंतर सुद्धा तुम्ही जर भाजीपाल्यामध्ये दोन पाच रुपये कमी बघत काटकसर करत असणार आणि या शेतकऱ्यांच्या जर गळ्याला तुम्ही धरणार असाल तर मग तुमचं काहीतरी चुकतंय ना, कुठेतरी वागणं बदललं पाहिजे असं नाही का वाटत तुम्हाला? असा प्रश्न हा लेखक त्या मित्राला विचारतोय आणि त्याला एक आठवण करून देतो. तुला आठवतं आपण गेट टुगेदर केलं होतं आणि मस्तपैकी आपण दहा जण जमलो होतो. मग मांसाहारी काही खायचं नाही असं ठरलं तेव्हा मग आपण काय केलं, पिझ्झा सेंटर गाठलं. मग तिथं जे काही होतं, जास्तीत जास्त महागाईचा पिझ्झा, तो आपण दोघात एक एक पिझ्झा खाल्ला. अडीचशे रुपये किंमत होती. काय तर म्हणे त्याच्यावरती मग कोल्ड्रिंक फ्री, म्हणून ज्यांना आवडतं त्यांनी कोल्ड्रिंक पण घेतलं होतं, ज्यांना हवी त्यांनी कोल्ड कॉफी प्यायले होते, ते कोल्ड्रिंक नाकारलं होतं, पैसे देऊन कॉफी प्यायले होते. असं करता करता सगळं तिथलं बिल पाहिलं तेव्हा तीन हजार रुपये बिल झालं होतं. मग तीनशे रुपये आपण दहा जणांनी हसत हसत काढून दिले. आठवतं तुला? मित्र बोलला, हो खूप छान आठवतंय, तसं काही फार जुनी गोष्ट नाही आहे ही. त्याच्या पुढचं सांगतोय ते कदाचित तुला आठवणार नाही. आपल्याच ग्रुपमधला एकजण थोडासा पुढे चालत गेला, कारण त्याला रस्त्याच्या त्या पलीकडे एक म्हातारी बाई करवंद विकताना दिसली. आणि काय रे काय केलं त्यांनी, रस्ता क्रॉस केला मोठा बढाया मारत आलोच मी म्हणून. त्या बाईनी दहा रुपयाला एक द्रोण करवंद असा भाव सांगितला. तेव्हा त्या आपल्या जिवलगानी आपल्या सगळ्यांना रस्ता क्रॉस करून बोलवलं आणि त्या म्हाताऱ्या बाईला असं इम्प्रेस केलं, बघ आम्ही दहा लोक आहेत, पाचला एक देशील तर दहाच्या दहा द्रोण आत्ता घेतो, आत्ता दहा द्रोणचं गिराईक होईल तुझं. अरे ती म्हातारी कृश झालेली बाई, तिच्या कपड्या लत्त्यावरनं ती करवंद विकून काही कुठली मोटार कार खरेदी करेल असं वाटत नाही आहे हे माहीत असून डोंगरामध्ये खपत तिने कितीतरी वेळ तिला लागला असेल ही करवंद वेचवून ती टपलीमध्ये घालून आणायला. तिचे काय कष्ट आहेत, तिने दहा रुपयाला द्रोण विकल्यानंतर तिला किती रुपये मिळणार आहेत. आणि त्या ठिकाणीसुद्धा म्हणजे तो मैदा चांगला होता की नाही, त्या पिझ्झामधल्या भाज्या किडक्या होत्या का सडक्या होत्या हे तुम्ही बघत नाही. तिथे तुम्ही अडीचशे रुपये मोजता पिझ्झाला. कोल्ड कॉफी जी तुम्ही घरात बनवली तर तुम्ही दहा रुपयात वीस रुपयात भरपूर कॉफी पिऊ शकता, घरात फ्रीज असतो तुमच्या.
पण त्याच्यासाठी तुम्ही नव्वद रुपये मोजता तेव्हा नाही मागे पुढे बघत. आणि ह्या करवंद विकणाऱ्या म्हातारीशी तुम्ही घासाघीस करताय, पाच रुपयाला एक द्रोण मागताय, अरे तुम्हाला नाही का लाज वाटत? असं म्हणून मी खूप त्रागा केला होता, हे आठवतं तुला? अरे हो हो, एक्स्ट्रीमली सॉरी फॉर that. कारण त्यावेळेस त्या ग्रुपचा हिस्सा मी पण होतो आणि मलासुद्धा तेव्हा ही माझ्या मेंदूला ही गोष्ट शिवली नव्हती की इथं आपण घासाघीस करायला नको आहे. मी पण हामध्ये हा मिसळून पाच रुपयाला द्रोण कसा मिळतोय याच्यासाठी प्रयत्नवादी होतो. मला आठवतं तू एकटाच लांब थांबला होतास, कारण तुझं पक्कं मत होतं की ती मागते ना दहाला एक द्रोण, शंभर रुपये द्या आणि दहा द्रोण घ्या, घासाघीस करू नका. एवढं सांगून तू बाजूला झाला होतास. खरंच रे, तुझे विचार ना पटतात, उशिरा का होईना पण पटतायत आम्हाला. पण काय रे, सगळ्यांना ही प्रवृत्ती अशी अंगी बाणवता येईल का? असा त्या मित्राने सवाल केला. अरे सुरुवात तर करूयात आपण, आपल्यापासून सुरुवात करायची, बाकी सुधारणा आपोआप घडते का नाही घडते याच्याशी शेवटी तुम्हाला काही देणं घेणं नाही आहे. सगळ्या समाजाला तुम्ही सुधारू शकणार नाही आहेत, पण वैयक्तिकरित्या तुम्ही स्वतःमध्ये सुधार घडवा ना. नको ती घासाघीस भाजीपाल्याच्या बाबतीत नको. हां, खूप मोठी वस्तू तुम्ही आणताय, मोठं फर्निचर खरेदी करताय, त्यावेळेस जरूर करा, त्यावेळेस चौकस बुद्धी वापरा. या दुकानात या रेटला आहे, त्या दुकानात त्या रेटला आहे, दहा ठिकाणी चौकशी करा नक्की. अरे पण ही जांभळं, करवंद, मक्याची कणसं किंवा अशी छोटी मोठी भाजी, वांगी, टोमॅटो हे तुम्हाला रोज तुमच्या पानामध्ये लागणाऱ्या भाज्या, मेथी, शेपू, पालक, अरे नाही रे त्यांना जास्त काही मिळत. दिवसाला मजुरी झाली आहे ना आता पाचशे रुपये, त्या पाचशे रुपये कमवण्यासाठी त्याला किती गड्ड्या भाजी विकावी लागेल विचार करलास? पाच रुपये जर त्याचा मुनाफा आपण गृहीत धरला, त्याला होणारा फायदा एका गड्डीमागं, एका मेथीच्या पेंडीमागं जर त्या विक्रेत्याला पाचच रुपये मिळतील असं जर तुम्ही जर गणित आखलं तर अरे त्याला शंभर गड्डी विकायला किती वेळ बसावं लागतं रे? काय आठ तासात संपू शकतात? अरे तो सकाळपासून रात्रीपर्यंत बसतो. मग कधी टोमॅटो विकेल, कधी लिंब विकेल, कधी मेथी विकेल, कधी काही विकेल. जसा हंगाम आहे तसं काहीतरी विकायचं आणि घरातली चूल पेटवायची. अरे त्यासाठी यांची धडपड चालू असते रे. श्रीमंत होण्यासाठी कुणी रस्त्यात भाजी नाही विकायला बसत. असे काही विचार त्या लेखकांनी व्यक्त केले. अतिशय मोलाचे विचार, शेतकऱ्यांच्या विषयी अतिशय दया असलेला हा व्यक्ती. आणि खरोखर प्रत्येक व्यक्तीने रोजच्या जीवनामध्ये अशा काही विचारांचा जर अंमल केला, स्वतःच्या जीवनात रोज वागताना जर याची अंमलबजावणी केली, तर मला असं वाटतं की या शेतकरीविषयी, या बळीराजाविषयी एक चांगला भाव या समाजात निर्माण होईल. कारण सरकारसुद्धा अपयशी ठरते अरे शेतीमालाला चांगला भाव देण्यामध्ये.
या सरकारमध्ये कोणतीही माणसं येऊ देत, कोणताही पक्ष येऊ देत, त्यांचं काय चालतं? एखाद्या गोष्टीचा, शेतमालाचा काही भाव वाढू लागला की हे लगेच निर्यात बंदी करतात. अरे त्या निर्यातीने जर शेतकऱ्याची तिजोरी थोडी भरत असेल तर तुमचं काय दुखतं? पण जनतेकडून वाहवा मिळवण्यासाठी त्या शेतकऱ्याच्या पोटावर नाचणं हे वर्षानुवर्ष सुरू आहे. मग हे कुठेतरी थांबलं पाहिजे. शेतकऱ्याचा सन्मान आपण कसा करू शकतो एक सामान्य नागरिक म्हणून? ज्या व्यक्तींना बरंच काही दिलं आहे त्या देवाने, म्हणजे त्या शेतकऱ्यासारखं धडपड न करता त्याच्या पदरात जर बरंच काही पडत असेल दरमहा, तर त्याने असं राबणाऱ्या हातांकडं बघून त्यांच्याशी घासाघीस न करता आपण कसं जगू शकतो हे शिकलात तर मात्र खूपच छान वाटेल ना? नक्कीच. चला आपण थोडीशी आपल्यामध्ये जर असे काही गुण असतील, अर्थात गुण म्हणतोय मी, हे अवगुण जर असतील, नको तिथं घासाघीस करणं, नको तिथं पैसे वाचवायला जाणं आणि नको तिथं वारंवार खर्च करत राहणं, या गोष्टींना जर आपल्याला फाटा देऊन शेतकऱ्याला जर सन्मान देता येत असेल तर नक्की आपण सर्वांनी असा प्रयत्न करणं अत्यंत गरजेचं आहे असंच मी म्हणतो. सरकार देते कोरडवाहू शेतकऱ्याला आज वर्षाला बारा हजार रुपये देतात. अरे पण हे का द्यावे लागतात? समाजामध्ये जर अशी काही क्रांती झाली, सरकारने जर शेतीमालाला योग्य भाव दिला तर त्यांना असे फुकट पैसे वाटावे पण लागणार नाहीत. मग कुठेतरी ही नीती बदलली पाहिजे असं वाटणारं सरकार का बरं येत नाही? अठ्ठ्याहत्तर वर्ष झाली या बाबतीत कळवळा कुणाला का येत नाही? फुकट पैसे वाटण्याचा कळवळा येतो, पण कायमचा या लोकांना काहीतरी एक सन्मान देत जगता यावं, सन्मान घेत जगता यावं असं का नाही वाटत? प्रत्येकाने यांना सन्मान दिला पाहिजे अशी वातावरण निर्मिती का बरं करता येत नाही? भली भली सरकारं येऊन गेली, भली भली येतीलही, पण या बाबतीत सखोल विचार करून जर या बळीराजाला एक सन्मान देता आला तर मात्र ते खरोखर चांगले दिवस असतील असं मलाही वाटतं. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. पाहत राहा, ऐकत राहा KAVI PRAVI'S SHOW YouTube channel. आज आपण आठ हजार नऊशे बेचाळीस व्हिडिओपर्यंत पोहोचलो आहे. इतका लांबचा टप्पा केवळ आपल्या प्रेमानेच. आपण जो सपोर्ट केला, आपण जे मला प्रोत्साहित करत राहिलात, त्याच बळावर मी चालत राहतोय आणि अजूनही पुढं खूप चालत राहायचं आहे मला. त्यासाठी तुम्ही नक्की प्रेम देत राहाल याच अपेक्षेसह इथेच थांबतो.